आज आपण कोकणातला पारंपरिक असा नाश्त्याचा पदार्थ बघणार आहोत, ते म्हणजे तांदळाचे घावणे. कोकणामध्ये अगदी घरोघरी हे घावणे बनवले जातात. हे घावणे बनवण्यासाठी खास असं पीठ दळून आणलं जातं, तर ते पीठ जर का नसेल तरीसुद्धा आपण हे घावणे अगदी झटपट घरी बनवू शकतो. छान जाळीदार आणि अगदी मऊसूत असे हे घावणे बनवून तयार होतात. हे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा अगदी झटपट बनवता येतात आणि हे घावणे नारळाच्या चटणीसोबत खूप छान लागतात. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साधारण दीड वाटी तांदूळ दोन तास भिजवून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये अर्धा चमचा मेथीसुद्धा टाकलेली आहे आणि हे फक्त मी दोन तास भिजवून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर वेळ असेल तर अजून एक दोन तास भिजवू शकता. तर या वाटीने मी हे मोजून घेतलेले आहेत. तर यासाठी तांदूळ तुम्ही कोणत्याही प्रकारचा रोजच्या वापरातला वापरू शकता. फक्त इंद्रायणी वगैरे ज्या तांदळाचा भात चिकट होतो असे तांदूळ फक्त वापरायचे नाहीत, बाकी तुम्ही कोणताही तांदूळ इथे वापरू शकता. रेशनचे तांदूळ सुद्धा वापरू शकता. आता हे तांदूळ भिजलेले आहेत छान आणि यामधलं पाणी काढून घ्यायचं आणि पूर्ण पाणी काढून घेतल्याच्या नंतर मग आपण हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. तर मी आता हे तांदळामधलं सगळं पाणी काढून घेतलं आणि आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर यामध्ये मी मेथीचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर का आवडत नसेल तर नाही वापरली तरी चालेल, पण जे घावण्यांचं पीठ दळून आणलं जातं त्यामध्ये थोडी मेथी वापरली जाते, त्यामुळे सुगंध खूप छान येतो. म्हणून मी त्यासाठी इथे अगदी अर्धा चमचा इतका मेथीचा वापर केलेला आहे. आणि आता आपण यामध्ये पाणी ओतून घेऊया. तर साधारण दीड वाटी पाणी इतकं मी वापरलेलं आहे सुरुवातीला. जर गरज वाटली तर आपण नंतर वापरू शकतो. तर साधारण दीड वाटी पाणी घेतलंय आणि हे आता मिक्सरमधून फिरवून घेऊया. तर आता हे मी बारीक करून घेतलेलं आहे आणि बघू शकता अगदी थोडंसं रवाळ असं लागत आहे पिठामध्ये आणि अशाच प्रकारचं पीठ आपल्याला लागणार आहे घावणे बनवण्यासाठी. पण खूप जास्त जाडसर ठेवायचं नाही, त्यामुळे घावणे कडक होतात. त्यामुळे अगदी असं बारीक करून घ्यायचं. तर हे तयार झालेलं आहे. मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि मला थोडंसं घट्ट वाटत आहे पीठ, त्यामुळे मी थोडं पाण्याचा वापर केलेला आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, असं अगदी सरसरीत असं हे पीठ तयार करून घ्यायचं. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यावर परत एकदा छान असं हलवून घ्यायचं. तर मी एक फुलपात्र घेतलेलं आहे आणि त्याने सगळं पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं.
तर घावणे बनवण्यासाठी पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर गॅसवरती मी एक नॉनस्टिक पॅन तापण्यासाठी ठेवलेला आहे किंवा नॉनस्टिक तवा वापरला तरी चालेल. आता या पॅनला मी थोडंसं तेल लावून घेतलंय आणि छान असं तापवून घ्यायचं पॅन. पॅन किंवा तवा छान तापवून घेणं खूप गरजेचं आहे, कारण आपण पीठ ओतल्यानंतर ते जर का थंड तव्यावरती किंवा पॅनमध्ये ओतलं तर आपलं घावणं अगदी जाळीदार असं बनणार नाही. तर त्यासाठी छान असं तापवून घ्यायचं तवा किंवा पॅन आणि मग आता आपण हे पीठ ओतूया. तर मी एक फुलपात्र भरून असं पीठ घेतलेलं आहे आणि आता आपण हे पीठ ओतून घेऊया. तर बघू शकता किती छान अशी जाळी पडलेली आहे आणि आता लगेचच यावरती झाकण ठेवायचं आहे. अगदी एक ते दीड मिनिटं झाकण ठेवायचं आणि त्यानंतर झाकण काढायचं. तर बघू शकता हे झालेलं आहे. वरची बाजू अशी कोरडी झाली की समजायचं की आपलं घावण व्यवस्थित असं शेकलेलं आहे आणि अगदी सहज निघत आहे, तुम्ही बघू शकता. तर हे घावण एक आपलं तयार झालेलं आहे, हे मी काढून घेते. सारख्याच पद्धतीने दुसरं सुद्धा घावण मी तुम्हाला करून दाखवते. तर मी पॅनला तेल लावून घेतलं पुन्हा आणि जेव्हा आपण दुसरं घावण करतो किंवा पीठ घेतो तेव्हा परत एकदा पीठ व्यवस्थित तळापासून हलवून घ्यायचं. आणि आता हे दुसरं घावणसुद्धा मी बनवून घेते. तर बघू शकता प्रत्येक घावण्याला छान अशी जाळी सुटलेली आहे आणि आता यावरती सुद्धा मी झाकण देते. साधारण एक ते दीड मिनिटामध्ये हा लगेच शिजतो आणि गॅस अगदी मध्यम ठेवायचा, खूप जास्त कमी सुद्धा नाही आणि खूप जास्त मोठा सुद्धा नाही. तर मध्यम गॅसवरती हे पटापट असे घावणे शेकले जातात. तर हा सुद्धा घावण आपलं तयार झालेला आहे. थोडा वेळ शेकून घ्यायचा आणि मग आता प्लेटमध्ये काढून घेते. तर सारख्याच पद्धतीने बाकीच्या उरलेल्या पिठाचे असेच मी घावण तयार करून घेते. अगदी पटापट बनतात, खूप जास्त वेळ शेकण्यासाठी लागत नाही. तर तयार आहेत आपले मऊ आणि जाळीदार असे हे तांदळाचे घावणे. पीठ न वापरता अगदी झटपट असे तांदूळ भिजवून तुम्ही हे घावणे घरी तयार करू शकता आणि सोबतच नारळाची चटणी खूप छान लागतात, तुम्ही नक्की बनवून बघा. तर आजची ही झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आता घावण बघा, आतमधून अजिबात चिकट वगैरे झालेलं नाही, पण अगदी मऊ असे झालेले आहेत आणि सर्व घावण्यांना खूप छान अशी जाळी पडलेली आहे. तर दीड वाटी तांदूळ जो आपण घेतला होता यामध्ये साधारण सहा ते सात घावणे बनून तयार होतात. मस्त असे गरमागरम घावणे आणि नारळाची चटणी खूपच छान लागते. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि बनवल्यावरती मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.